नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये जानकी सगळ्यांना सांगण्याचा प्रयत्न करत असते की नाना जिवंत आहेत, पण मात्र ऐश्वर्या कोणाचं काहीच ऐकून घ्यायला तयार नसते. सारंग आणि शर्वरीला पटवून देत असते की ही जानकी सरळ सरळ खोटं बोलतीये. मग त्याच्यानंतर ऐश्वर्या नाटकं करत जानकीला म्हणत असते, कशावरनं आम्ही ठरवायचं की हा धागा नानांचाच आहे? नानांच्या धाग्याची स्टोरी सोडून तू जर दुसरी एखादी स्टोरी सांगणार असशील ना ती सांग, आम्ही त्याच्यासाठी मे बी कन्व्हिन्स होऊ. जानकी मात्र स्पष्टपणे ऐश्वर्याला सांगते, मला या धाग्याचा खरेपणा आणि माझा खरेपणा सिद्ध करण्यासाठी कुठल्याच स्टोरीची गरज नाहीये. ऋषिकेश, अवंतिका, सौमित्र हे सगळे शांतपणे फक्त या नाटकी ऐश्वर्याचं बोलणं ऐकत असतात. जानकी सांगू लागते, शर्वरी वंस हा धागा खरंच मी नानांच्या हातामध्ये बांधला होता. तर शर्वरी लगेच ओरडत म्हणते की बास कर गं वहिनी, तू खूप ऐकून घेतलं मी तुझं. ही ऐश्वर्या जे काही म्हणतीये ना ते बरोबर आहे. हा फक्त एक धागा हे असं सिद्ध नाही करू शकत की नाना जिवंत आहेत म्हणून. आणि तू पनवेलला गेली होती, तिथे नाना होते याचा तरी काही पुरावा आहे का? मग त्याच्यानंतर जानकी सांगते की मला माझ्या मैत्रिणीचा सायलीचा फोन आला होता. ऐश्वर्या लगेच मध्येच बोलत म्हणते, ही तीच सायली आहे बरं का, ज्या मधुभाऊंची, म्हणजे जे मधुभाऊ कुणाच्या केसमध्ये आहेत ना त्यांची मुलगी. कंटिन्यू बोल, तुला काय बोलायचंय ते. जानकी आता सांगते, सायलीने मला फोटो पाठवला होता आणि तिच्या गाडीच्या डिक्कीमध्ये असं लिहिलं होतं की मी नानासाहेब रणदिवे, मला मदत करा. आणि मला शंभर टक्के खात्री आहे की असं नानांनीच लिहिलं असणार. आणि आदल्या दिवशी ती गाडी पनवेलमध्ये पार्क होती. आणि मग आता जानकी पोटतिडकीने त्यांना सांगण्याचा प्रयत्न करत असते, त्याचं लोकेशन तिने आम्हाला पाठवलं होतं आणि मी आणि अवंतिका तिकडेच गेलो होतो. आता इकडे शर्वरी म्हणते, गाडीच्या डिक्कीमध्ये मेसेज होता, दादा काय बोलायचं रे याच्यावरती? सारंग आता लगेच उडवत म्हणतो, तू काही बोलूच नकोस ना, कारण हा सगळा ना मूर्खपणा चाललाय. आता जर उद्या जाऊन मी माझ्या कारच्या डिक्कीमध्ये असं लिहिलं की मी नाना रणदिवे, मला वाचवा, तर याचा अर्थ असा होणार आहे की नाना माझ्या डिक्कीत आहेत म्हणून. काहीही फालतूसारखे विनोद करताय. ताई, मला या दोन्ही वकिलांची ना लई गंमत वाटते बघ. हे दोघं ना एवढे शिकलेत तरीसुद्धा यांच्या मूर्खपणावरती कसा विश्वास ठेवतायत ना काय माहिती. मग आता सारंगचं हे सगळं बोलणं पाहता ऋषिकेश लगेच म्हणतो की सारंग, विश्वासाबद्दल तू तरी नको बोलूस, आम्हाला ना तुझ्यावरती सुद्धा खूप विश्वास होता, पण मात्र सरड्यापेक्षाही जास्त रंग बदललेस तू. आधीचा सारंग आत्ताचा सारंग याच्यामध्ये किती फरक पडलाय हे माहिती का तुला? तर मग सारंग लगेच ऋषिकेशला उलट उत्तर देत म्हणतो की हो पडला ना, फरक काय फक्त माझ्यातच पडलाय का, तुझ्या बाबतीत काय झालंय? खोलीमध्ये जाऊन ना स्वतःचं तोंड बघ आरशामध्ये जाऊन, तुझी लाज वाटून ना तो आरसा सुद्धा फुटेल. हा मूर्ख सारंग जरा जास्तच बोलत असतो आणि सगळे शांतपणे फक्त त्याचं बोलणं ऐकून घेत असतात. ऐश्वर्या म्हणू लागते, आरसा तर फुटेलच, पण यांचे खरे चेहरे लवकरच सगळ्यांसमोर येतील. ऐश्वर्या जानकीला म्हणते, तुझ्या नवऱ्याला वाचवायला कितीही धाव घे, पण सत्य ना लवकरच सगळ्यांसमोर येईल. जानकी सुद्धा स्पष्टपणे सांगते, येईलच, सत्य सगळ्यांसमोरच येईल. आता हे जानकी नेमकं कोढ्यात काय बोलली हे ऐश्वर्याला चांगलंच समजतं. जेव्हा सत्य सर्वांसमोर येईल ना तेव्हा ना जास्त त्रास तुलाच होणार आहे. ऐश्वर्याला तर या गोष्टीची खूपच गंमत वाटत असते. ऐश्वर्या लगेच हसत म्हणते, बघूयात ना, मी सुद्धा बघते की हा निकाल काय आहे ना तो लवकरच कोर्टात लागू दे, तोपर्यंत तू या धाग्यासोबत बस खेळत. आणि त्याच्यानंतर ऐश्वर्या तोऱ्यातच तिकडनं निघून जाते. शर्वरी आता एकटीच तिथे राहिलेली असते. शर्वरी एकटीच असते आणि ऋषिकेश शर्वरीला थांबवत म्हणतो की शरू थांब, मला तुझ्याशी जरा महत्त्वाचं बोलायचंय. पण आता शर्वरी सांगते की नाही, मला माझ्या वडिलांच्या खुन्याशी काहीही बोलायचं नाहीये, मला तू माझ्या ना डोळ्यासमोर सुद्धा नकोयस. आणि शर्वरी लगेच रागातच तिकडनं निघून जाते. आता शर्वरीच्या या वागण्यामुळे ऋषिकेशला खूपच वाईट वाटत असतं. त्यानंतर सयाजीरावांचे गुंड आता ते सयाजीरावांना फोन करतात आणि म्हणतात की सयाजी साहेब, तुमचं काम व्यवस्थित झालंय, माझ्या माणसांनी त्या नाण्याला उचललंय, त्याला नेमकं कुठे न्यायचंय ना हे सांगा. तर मग सयाजीराव सांगतात त्याला कुठेच नेऊ नका, त्याला ना डायरेक्ट मुळशीला घेऊन या. तर तो माणूस सुद्धा ठीक आहे असं म्हणतो. त्याच्यानंतर इकडे शर्वरी सोफ्यावरती बसलेली असते. तिच्या हातामध्ये मोबाईल असतो आणि त्या स्क्रीनवरती नानांचा फोटो दिसत असतो आणि शर्वरी नानांचा फोटो पाहता खूप रडत असते. तेवढ्यात लगेच ही नाटकी ऐश्वर्या नाटकं करत तिथे येते आणि शर्वरीला सांभाळण्याचा प्रयत्न करत असते. ऐश्वर्या म्हणते की नानांना मिस करताय ना, मी सुद्धा आपल्या नानांना खूप मिस करतीये, मी सुद्धा आपल्या नानांचा असाच फोटो बघत असते, मी त्या फोटोशी गप्पा मारते, त्यांना जाब विचारते की का तुम्ही आम्हाला सोडून गेलात. इकडे ऐश्वर्या शर्वरीला सावरण्याचा नाही तर तिला आणखीनच रडून देण्याचा प्रयत्न करत असते. आणि या नाटकी ऐश्वर्याच्या डोळ्यामध्ये साधं पाणी सुद्धा येत नसतं, पण ती रडण्याचं नाटक करत असते. आणि मग त्याच्यानंतर शर्वरी ऐश्वर्याच्या गळ्यात पडते आणि रडू लागते. तर ऐश्वर्या लगेच म्हणते की शरुताई घ्या रडून, आयुष्यभर आता तुम्हाला फक्त रडायचंच आहे, मला कळतंय की तुम्हाला किती त्रास होतोय. शर्वरी आता म्हणू लागते की ऐश्वर्या बघ ना, हे सगळं काय होऊन बसलं, नाना आता आपल्याला कधीच दिसणार नाही का गं. ऐश्वर्या आता म्हणते की दिसतील ना, फक्त हार घातलेल्या फोटोमध्ये. ऐश्वर्या सांगत असते की शरुताई रडून काहीच होणार नाहीये, तुम्ही शांत व्हा, पण ज्यांच्यामुळे नाना आज आपल्यात नाहीयेत ना त्यांना कधीच माफ नका करू. शर्वरी आता म्हणते माझं नानांवरती खूप प्रेम होतं, सगळ्यात जास्त नानांवर मी प्रेम करायचे. आणि लगेच ऐश्वर्या म्हणते आणि अशाच देवमाणसाचा त्या नालायक ऋषिकेशने जीव घेतला, ज्या बापाने त्याच्या आयुष्याची सोय करून ठेवली, एक नवीन कुटुंब दिलं त्या माणसाला, आणि त्याने त्याचाच बापाचा खून करावा. त्या निर्दयी माणसाला हे सगळं करताना त्याचे हात नाही थरथरले का हो शरुताई? आता ऐश्वर्या शर्वरीच्या मनामध्ये ऋषिकेशबद्दल राग निर्माण करून देण्याचा प्रयत्न करत असते आणि शर्वरी सुद्धा ऋषिकेशवरती भयंकर चिडत असते. ऐश्वर्या सांगत असते आधी जानकीमुळे ते एवढे महिने अंथरुणाला अंथरुणाला खेळून राहिले, पण देवाच्या कृपेने आपल्या नानांच्या जिद्दीने आपले नाना बरे व्हायला लागले होते. ते हळूहळू उभे राहत होते, चालायला लागले होते, हळूहळू बोलत सुद्धा होते. पण त्या हरामखोर ऋषिकेशने आपल्या नानांना ठेचून ठेचून मारून टाकलं.
आता शर्वरी तर भयंकर चिडते. ऐश्वर्या आता म्हणते की शरूताई, हा राग विझला नाही पाहिजे. तुम्हाला तुमच्या नानांच्या प्रेमाची शपथ आहे. त्या गुन्हेगार ऋषिकेशला त्याच्या गुन्ह्याची कडक शिक्षा मिळायला हवी, फक्त याचा विचार करा. ऐश्वर्या म्हणत असते, मला माहिती आहे तो तुमचा भाऊ आहे. तर शर्वरी चिडत म्हणते, कसला भाऊ आहे, असा भाऊ पाळण्यातच मरावा. भाऊ नाही आहे तो माझा, माझ्या वडिलांचा खुनी आहे आणि काही जरी झालं तरी या खुन्यांच्या आरोपातून तो सुटणार नाही, याचा बंदोबस्त मी करेल. ऐश्वर्या म्हणते, त्याचा बंदोबस्त कराच हो शरूताई, त्या जानकीची सुद्धा चांगलीच जिरवा. आता शर्वरीच्या डोक्यामध्ये भयंकर ट्यूब पेटते. ही नालायक ऐश्वर्या घाणेरडं कृत्य करत शर्वरीच्या मनामध्ये ऋषिकेश जानकी यांच्याविषयी द्वेष निर्माण करून देते आणि हे सगळं शर्वरीला सुद्धा पटत असतं. त्यानंतर ऋषिकेश, अवंतिका सगळेच एकत्र असतात. मग आता ऋषिकेश आता सौमित्राला म्हणतो की सौमित्र बघ, जानकीच्या हाताला लागलेलं असताना ती नानांना शोधायला गेली आणि या धागा घेऊन आली, तरीसुद्धा तुला पटत नाहीये का? मग सौमित्र म्हणतो, दादा पटत नाही असं नाही, पण काय बोलावं काहीच समजत नाहीये. ऋषिकेश आता सांगत असतो की पण मला समजतंय, तुझा ती ऐश्वर्या जे काही सांगते ना याच्यावरती विश्वास आहे, असं सरळ सरळ सांग. सौमित्र म्हणत असतो, दादा अरे काही काय बोलतोयस, तिचा इथे काय संबंध आहे? एक सेकंड, let me explain. हे बघ वहिनी, तुला सायलीताईंनी सांगितलं म्हणून तू पनवेलला गेलीस. नंतर आम्ही महिपतच्या गोडाऊनचा पत्ता शोधून काढला आणि तो पत्ता तुला दिला. त्या गोडाऊनमध्ये कोणीच सापडलं नाही. आणखी सांगू लागते की सौमित्र भाऊजी असं नाही, तिथे कोणी सापडलं नाही याचा अर्थ नाना तिथे नाही येत असं नाही होत. आपल्याला हा धागा सापडलाय ना, या धाग्यावरनं मी तुम्हाला सांगू शकते की नाना तिथे होते. सौमित्र सांगत असतो, वहिनी मला हे म्हणायचंय की हा धागा स्ट्रॉंग पुरावा नाहीये. आणखी म्हणते, ठीक आहे, लॉजिकली तुमचा याच्यावरती विश्वास नसत बसल, पण मला सांगा की सायलीने जे काही सांगितलंय त्याचं काय? सौमित्र म्हणतो, वहिनी हा सगळा त्यांचा गैरसमज सुद्धा असू शकतो. तू जेव्हा पनवेलला गेली तेव्हा आमच्या परीने आम्हाला जे काही शोधण्याचा प्रयत्न करता येईल ते आम्ही शोधलं, पण इन रिझल्ट याचं काहीच नाही झालं. म्हणजे मला असं म्हणायचंय की नाना तिथे नव्हतेच. जानकी म्हणू लागते, ऋषिकेश कसं आहे माहिती का, बऱ्याचदा आपल्याला काही गोष्टी दिसत नाही पण त्या गोष्टी आपल्याला जाणवतात आणि मला तसंच जाणवतंय. हा धागाच मला काहीतरी सांगू पाहतोय, जसं की ती डेड बॉडी नानांची नाहीये. हे कसं डेड बॉडीच्या हातातल्या त्या काळ्या धाग्याने आपल्याला सांगितलं. हा धागा तर मी नानांच्या हातामध्ये बांधला आणि हा हाच धागा कसं काय तिथे येऊ शकतो? हा धागा तिथे सापडला याचा अर्थ मला तर खात्रीच पटतेय की नाना तिथेच होते. ऋषिकेश म्हणत असतो, ठीक आहे, हा धागा तिथे सापडलाय, आपण तुझ्या बोलण्याचा सुद्धा विचार करू, पण मात्र सौमित्र जे काही बोलतोय त्याचा सुद्धा आपण एकदा विचार करूयात ना. कदाचित सायली आणि अर्जुनला गैरसमज सुद्धा झाला असेल. सौमित्र तू सुद्धा एक गोष्ट लक्षात घे, महिपत आणि सयाजीराव दोन्ही एकमेकांचे मित्र असतं आणि सायलीने जी जागा सांगितली होती तिथे महिपतचं गोडाऊन असणं, या गोष्टींचं काही कनेक्शन नाहीये का? जानकी म्हणते, बरोबर आहे सौमित्र भाऊजी, मी हेच सांगतेय, तुम्ही सगळे डॉट जोडून बघा ना, तुम्हाला कळेल मला नेमकं काय म्हणायचंय. सौमित्र सांगतो, हा योगायोग नसेल का? Let me explain. तूच मला म्हणाली होतीस की महिपत आणि सायलीमध्ये काहीतरी भांडण सुरू आहे, त्याच्यामुळे सायलीला असं वाटू शकतं की नानांना महिपतने गायब केलंय आणि तसा आपल्याकडे पुरावा काहीच नाहीये. जानकी म्हणते की पुरावा नाहीये पण तो आपण शोधू शकतो आणि तो पुरावा शोधण्यासाठी मला वाटतंय आपण त्या महिपतच्या गोडाऊनवरती पुन्हा जायला काय हरकत आहे. सौमित्र आता म्हणतो, वहिनी आपण हे करण्याच्या ऐवजी ना नाना जिवंत आहेत असा एक ठोस पुरावा शोधून काढूया. जानकी आता म्हणते, पण जर पुरावा सापडला नाही तर? सौमित्र सांगतो की दादाला वाचवणं अवघड होऊन जाईल. आता हे ऐकल्यानंतर जानकी, ऋषिकेश सर्वांना खूपच मोठा धक्का बसतो. ऋषिकेश तर पूर्ण शांत झालेला असतो. अवंतिका आणि सौमित्र दोघेही तिकडनं निघून जातात आणि ऋषिकेश शांतपणे तिथे बसतो. जानकी ऋषिकेशच्या जवळ बसते आणि त्याला सांगते की ऋषिकेश, तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका, मी तुम्हाला काहीही होऊ देणार नाहीये, आपण नानांना शोधूयात. आता ऋषिकेश घाबरत म्हणतो की जानकी, नानांना काही झालं तर नसेल ना? पण मात्र जानकी म्हणते, काहीच नाही होणार, माझ्यावरती ना विश्वास ठेवा, कोणी काहीही म्हणू दे पण मला माहिती ना की नाना जिवंत आहेत आणि माझं मन मला सांगतंय, हा तिथे सापडलेला धागा मला सांगतोय, मला चांगलंच माहिती आहे की मी नानांच्या हातामध्ये जो धागा बांधला होता ना तो हाच आहे. त्याच्यानंतर जानकीच्या हातातून रक्त निघत असतं, कारण की जानकीने दिवसभर खूप हालचाल केली असते, म्हणून ऋषिकेश आता जानकीचं ड्रेसिंग चेंज करू लागतो. त्यानंतर आता इकडे ऐश्वर्या तर आनंदामध्ये खूपच खुश असते की तिने शर्वरीला तिच्या विरोधामध्ये भडकवलं आणि जानकीचा हा सगळं बोलणं खोटं पाडलं, म्हणून ऐश्वर्या भयंकर खुश असते. ऐश्वर्या सयाजीरावांना म्हणते की डॅडा, तुम्ही जानकीला पोहोचण्याच्या आत त्या म्हाताऱ्याला गायब केलं हे खूप छान केलं, पण मात्र तुम्ही आता काय केलं त्याचं? तर सयाजीराव सांगतात, त्याचा परवाना मी डायरेक्ट पनवेलमधनं मुळशीत केलाय. तर ऐश्वर्या म्हणते, एक नंबर डॅडा, कारण अख्खी मुळशी त्यांनी पिंजून काढली, आता मुळशीमध्ये तर त्याला कोणी शोधणार नाही. आता डॅडा आपल्या हातामध्ये सगळं काही आहे आणि फक्त त्या जानकीच्या हातामध्ये त्या म्हाताऱ्याचा धागा. आता डाडा तुम्ही फक्त बघतच राहा, त्या म्हाताऱ्याला मारून त्या जानकीला त्याच धाग्याने त्या म्हाताऱ्याचे अंगठे बांधायला लावणारे मी. ऐश्वर्या खुश होत म्हणत असते की डॅडा आता विजय ना फक्त आपलाच आहे, डॅडा आता आपण आज जिंकलोय, आपण ना रात्रभर सेलिब्रेशन केलं पाहिजे. ऐश्वर्याने दारूची बाटली आणलेली असते आणि म्हणत असते, आता काय मी थांबणार नाहीये, ती जानकी हरल्याच्या आनंदामध्ये मी फुल टाईट होणार आहे, आता फक्त तू आणि मी, कारण आता जानकी हरलीये आणि ही ऐश्वर्या जिंकलीये. आणि त्याच्यानंतर ऐश्वर्या दारू पीत बसलेली असते आणि ऐश्वर्या फुल टाईट होते. ऐश्वर्याला साधं तिचं तिचं सुद्धा सुधरत नसतं. ऐश्वर्या स्वतःशीच म्हणत असते, मला ना एक अवॉर्ड दिला पाहिजे, काय क्रिएटिव्ह डोकं आहे माझं. ती बिचारी जानकी एवढी धावपळ करून तो धागा घेऊन आली आणि मी काय म्हटलं की हे सब झूट आहे. या ऐश्वर्याला साधं तिचं तिचं सुद्धा सुधरत नसतं आणि ती फक्त जानकीच्या बरबादीचा विचार करत असते. ऐश्वर्या हसत म्हणते, ती तो धागा घेऊन आली आणि मी तो धागा खोटा पाडून तिची जागा तिला दाखवली. ऐश्वर्या तू तर खूप भारी आहेस. ती जानकी ना फक्त चिल्लर आहे, नुसता आवाज करते. मी असं करेल तसं करेल, मी जानकी ऋषिकेश रणदिवे, पण ही करत तर काहीच नाही आणि तसंही हिच्या आयुष्यामध्ये काहीच नाही करू शकणार. त्यानंतर ऐश्वर्या पडायला लागते तर सारंग लगेच तिथे येतो आणि तो ऐश्वर्याला पकडतो. मग सारंग म्हणतो, ऐश्वर्या तुम्ही हे काय करताय, तुम्ही दारू पिताय? तर मग ऐश्वर्या खुश होत सारंगला म्हणते की हो मी दारू पितीये. त्याच्यानंतर ऐश्वर्या दारूत काहीही बडबडत असते. सारंग म्हणत असतो, ऐश्वर्या जरा हळू बोला, खूप दारू झाली आहे तुम्हाला आणि तुम्ही दारू कुठून आणली? तर मग आता ऐश्वर्या लगेच दारूच सांगू लागते, काय झालं, मी कपाटाचा ड्रॉवर उघडला आणि त्याच्यामधनं मी माझी छकुली बाहेर काढली. सारंग म्हणत असतो, म्हणजे माझीच चूक आहे, मागच्या वेळी तुम्हाला द्यायला मी आणली होती आणि तशीच राहिली. ऐश्वर्या म्हणते, आता तुम्ही सुद्धा प्या, कारण आज सेलिब्रेशन करायचंय. सारंग विचारतो, कसलं सेलिब्रेशन करायचंय? तर ऐश्वर्या खाली बसत म्हणते की अरे व्हाईट पास्ता, त्या जानकीची विकेट काढली ना त्याची पार्टी, त्या जानकीला तिची खरी जागा दाखवली त्याची पार्टी करायची. ती सगळ्यांशी खोटं बोलते ना, आता खरी मजा येणार आहे. तो तिचा नवरा आहे ना, तो कोणाच्या केसमधनं सुटूच शकणार नाही आणि पोलीस त्याला असं तुडव तुडव तुडवतील. ही ऐश्वर्या साधं दारू पीत असताना, तिला दारू चढलेली असताना सुद्धा ती खोटंच बोलत असते. तिला एवढं भान नसताना सुद्धा तिच्या तोंडून काय खरा शब्द काय निघत नसतो. त्याच्यानंतर सारंग ऐश्वर्याला पकडतो आणि तिला घेऊन तिथे रूममध्ये जाऊ लागतो. आता त्याच्यानंतर पण मात्र ती दारूची बाटली आणि ते सगळं तिथेच राहिलेलं असतं. सारंग ऐश्वर्याला घेऊन हॉलमध्ये येतो. ऐश्वर्याला साधं चालता सुद्धा येत नसतं आणि ऐश्वर्या मोठ्या मोठ्याने ओरडत असते, गाणे म्हणत असते. सारंग म्हणत असतो, ऐश्वर्या तुम्ही शांत व्हा, पण ऐश्वर्या काही शांत व्हायलाच तयार नसते. त्याच्यानंतर सारंग सगळ्यांची नजर चुकवून ऐश्वर्याला रूममध्ये घेऊन जातो आणि त्याच्यानंतर ऐश्वर्या आणि सारंग रूममध्ये खूपच मस्ती करतात. त्यानंतर आता जानकी आणि ऋषिकेश हे दोघेही पट्टी चेंज करण्यासाठी हॉस्पिटलला गेलेले असतात. मग त्याच्यानंतर ते दोघेही रूममध्ये येतात. ऋषिकेश सांगत असतो, जानकी तुला प्रत्येक जखमेवरती फक्त हळद लावायची सवय लागली आहे, पण मात्र प्रत्येक जखम ही हळदीने नाही भरून निघत, त्याच्यामुळे घरासाठी स्वतःच्या तब्येतीकडे दुर्लक्ष नको करू जानकी. आज तू तिकडे पनवेलला गेली होती पण माझा जीव वरखाली होत होता. जानकी तुला काही झालं असतं म्हणजे? तर मग जानकी सांगते की मला काहीही झालेलं नाही आहे, खरं तर मी स्ट्रॉंग आहे, तुम्हीच म्हणता ना. आणि त्या दिवशी जेलमध्ये तुम्ही जेव्हा होतात तेव्हा मला धीर देऊन सांगितलं होतं की जानकी तू स्ट्रॉंग आहेस, तू सगळं काही लढशील आणि तुमच्या या विश्वासाच्या बळावरती ऋषिकेश तुमची जानकी लढतीये, तुमचा हा विश्वास हलू देऊ नका, मग बघा ही जानकी कधीच हरणार नाही. ऋषिकेश त्या महिपत आणि सयाजी काकांच्या विरोधामध्ये तुम्हाला जे काही पुरावे मिळालेत ना त्याचा आपण वापर करू शकतो, आपल्याला त्यातून नानांपर्यंत पोहोचण्याचा मार्ग मिळू शकतो. ऋषिकेश आता सांगू लागतो की नक्कीच त्यांच्यामध्ये खटका उडाला असणार, म्हणजे बघ ना सायलीने आपल्याकडे मधुभाऊंना सोपवलं होतं, आपण ते काम चोख केलं आणि त्याच्यामुळे काय झालं तर मग जानकी सांगते त्या महिपतच्या हातातून मधुभाऊ सुखरूपपणे निसटले.
मग याच्यानंतर ऋषिकेश म्हणतो, मग बरोबर, त्याच्यामुळे काय झालं? महिपतने ती जबाबदारी सयाजीरावांना दिली होती आणि सयाजीरावांनी ती जबाबदारी नीट पार पाडली नाही म्हटल्यानंतर त्यांच्यामध्ये भांडण झालं असणार आणि नक्कीच खटका उडाला आणि त्यांच्या मैत्रीमध्ये दुरावा आला असणार. आणि महिपतसारखी तापड माणसं चुकी झाल्यानंतर त्याच्या बापाचं सुद्धा नाही ऐकत, म्हणजे सयाजीरावांचं काय ऐकणार? जानकी, माझा अंदाज आहे की महिपत सयाजीरावांना कुठलीच मदत नाही करणार. म्हणजे आता बघ, नाना हे महिपतच्या गोडाऊनमध्ये होते आणि आता त्यांना तिथून हलवलं, याचा अर्थ महिपतच्या दुसऱ्या कुठल्या जागेमध्ये म्हणजे पनवेलमध्ये नानांना लपवण्यात येणार नाही आणि आता सयाजी काकांना दुसरी काहीच हालचाल करता येणार नाही. आता जानकीला सर्व काही समजतं आणि जानकी म्हणते, पण सयाजी काकांची सगळी सुतं हातरात असतात, म्हणजे ते आपलंच गाव मुळशी, म्हणजे ते नानांना मुळशीमध्येच ठेवतील. ऋषिकेश म्हणू लागतो, उद्यापासूनच मी नानांना शोधण्याचं काम सुरू करतो. मला बाकी दुसरीकडे जाता नाही येणार, पण मी मुळशीत तर नक्कीच शोधू शकतो. जानकी म्हणते, फक्त मी नाही तर आपण नानांना शोधणार. आणि तर त्याच्यानंतर जानकी आणि ऋषिकेश दोघेही मुळशीमध्ये नानांना एकत्रितपणे शोधायचं ठरवतात. तर मग मित्रांनो, पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, शर्वणीने सुमित्राला नानांच्या डेड बॉडीकडे म्हणजे नानांच्या खोट्या डेड बॉडीकडे नेलेलं असतं आणि डेड बॉडी दाखवत म्हणते की हे बघ, हे आपले नाना आहेत आणि ऋषिकेश दादाने नानांचा खून केला. घरी आल्यानंतर आता सुमित्रा सनकन ऋषिकेशच्या कानाखाली मारते आणि विचारते की तू आपल्या नानांचा खून केला, तुला जराही लाज नाही वाटली? आणि परत एकदा ठेवून देते. जानकी व सगळेच घरातले ते सगळं बघत असतात. तर मग मित्रांनो, पुढील भागांच्या डेली अपडेटसाठी आमच्या shiv marathi या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.